राज्यभरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचे वेध लागलेले आहेत. त्याच मुहूर्तावर आता अनेक पक्षांतर होताना दिसत आहेत. पुण्यामध्ये त्यांचं बडे प्रस्थ मानलं जातं. Hadpsar चे माजी पहिले आमदार राहिलेले महादेव बाबर हे आता Uddhav Thackeray यांना जय महाराष्ट्र करत अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये जाणार आहेत. अर्थात ते घड्याळ हातामध्ये बांधणार आहेत. अण्णा, पहिले आमदार Hadpsar चे तुम्ही राहिलेले, आता अजितदादांचेच आमदार तुमच्या मतदारसंघामध्ये आहेत, तरीही उद्धव ठाकरेंना सोडून तुम्ही दादांकडे जायचा निर्णय घेतलाय.
माझा एकमेव त्याच्या मागचं कारण आहे की जनतेची रखडलेली कामं मतदारसंघामध्ये आणि Pune शहरामध्ये काही प्रमाणामध्ये राहिलेला विकास, हे विकास व्हावा, जनतेची कामं व्हावं, मतदारांची कामं व्हावं, मतदारांना न्याय मिळावा, म्हणूनच मी अजितदादा पवार साहेबांचा पक्ष निवडलेला आहे. दुसरं तिसरं काही कारण नाही.
आता तुम्ही म्हणताय जनतेची कामं रखडलीत, विकास कामं रखडले, मात्र 2019 पासून त्या मतदारसंघात अजितदादांना मानणारेच आमदार आहेत ना, मग त्यांनी विकास केला नाही का?
त्यांच्याकडनं विकास 100% झाला आहे, परंतु जो काय राहिला आहे तो आता ते आमदार आणि मी, आम्ही दोघांनी मिळून मतदारसंघाचा ते विकास करायचा आहेच, पण आम्हाला Pune जिल्हा, Pune शहर आमच्या डोक्यामध्ये विजन आहे आमचं की फक्त मतदारसंघापुरतं मर्यादित नाही, Pune जिल्हासुद्धा विकसित झाला पाहिजे, Pune शहर विकसित झालं पाहिजे, हे दृष्टिकोन ठेवून आम्ही आज अजितदादा पवार साहेबांच्या पक्षामध्ये जातो.
म्हणजे ज्यांच्याशी विरोधात लढले आता त्यांच्याशी गळ्यात गळा घालून तुम्ही काम करणार.
नाही, मी त्यांनी आणि मी विरोधात लढलोच नाही. आता दोन्ही निवडणुकीला मी थांबलोच ना, मला तिकीट नव्हतं, त्या विरोधात लढायचं काही कारण नव्हतं.
दुसरा प्रश्न हा की तुम्ही बाळासाहेब असतानापासून शिवसेनेमध्ये काम करता, एक साधा शिवसैनिक ते नगरसेवक, विरोधी पक्षनेता असे अनेक पदं उपभोगलेली आहेत. मग आज Shivsena सोडत असताना कुठेतरी मागचा पक्ष आपला चुकतोय, त्यामुळे संधी मिळत नाहीयेत, अनेक जण सोड.
चुकतो ना चुकतो मला माहीत नाही, परंतु माझ्या दृष्टीने विकास मला महत्त्वाचा आहे, त्यामुळे मी विकासावरतीच जाणार आहे आणि जनतेची काम.
काय असं विकास आहे की तुम्ही दादांकडे गेल्यावर Hadpsar मध्ये बदल घडेल?
अहो, रोज ट्रॅफिक जाम होतोय, कोंढव्यामध्ये जाम होतोय, सोलापूर रोड जाम होतोय, या तुमचा मंतरवाडी तो जाम होतोय, सासवड Hadpsar तो जाम होतोय, मगरपट्टा जाम होतोय, नगर रोड जाम होतोय, वाघोली जाम होतोय, कात्रज कोंढवा रोड जाम होतोय, हा रोड जाम होतोय. ही कामाची विजन फक्त अजितदादा पवारकडेच आहे आणि म्हणून मी तो पक्ष निवडलाय, बाकी दुसरं काय नाही.
तुमच्यासोबत आज कोण कोण येणार, कारण की मोठी यादी तुमच्यासोबत दिसते.
माझ्याबरोबर माझ्यावरती प्रेम करणारी बरीचशी मंडळी आहेत. मी कुणाला काय बोलवलं नाही, मीडियाच्या रूपाने ज्यांना कळलं ते सगळे आलेले आहेत. 300-400 लोक आता पोरं मुलं कार्यकर्ते आहेत, पण शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमधले बी 3 नगरसेवक आहेत. निलेशदादा मगर आहेत, तुमचे योगेश ससाने आहेत आणि बंडू गायकवाड. आम्ही चौघजण प्रमुख आहे, बाकीचे इतर पदाधिकारी वगैरे सगळे मिळून त्यांच्याबरोबर संख्या मोठी आहे.
तुमचा अनुभव फक्त मतदारसंघापुरता नाही, शहराचा आहे, तर काय वाटतं येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये दादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीला किती यश मिळेल?
एवढं सांगतो की महायुतीचा महापौर बसेल आणि त्याच्यामध्ये दादाच्या पक्षाचा मोठा वाटा असेल, हे 100% सांगतो.
तर हे होते माजी आमदार महादेव बाबर, जे आज अजितदादांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकीत महायुतीची सत्ता येईल आणि अजितदादांचा मोठा वाटा असेल असे त्यांनी सांगितलेलं आहे.